माधुरी हत्ती कोल्हापुरातील जनतेशी जोडलेली नाळ, मग गुजरातकडे का? कोल्हापूरची एक लाडकी सखी जी गेली तेहतीस वर्षे इथल्या जनतेशी, इथल्या मातीशी, इथल्या देवतांशी जोडलेली आहे, पण आता गुजरातकडे स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. याने याने कोल्हापूरकरांचा संताप उफाळून आलाय. कोल्हापूरमधले नागरिक, कार्यकर्ते, अनेक प्राणीप्रेमी रस्त्यावर आलेत. का? तर माधुरी आमचीच आहे आणि इथेच राहणार या मागणीने. मित्रांनो, तुम्ही पाहिलं त्या माधुरीच्या डोळ्यात, त्या डोळ्यातले अश्रू पाहून अक्षरशः खूप वाईट वाटलं. मान्य आहे ती थकली आहे, पण अजूनही तिच्या डोळ्यात कोल्हापूरच्या विश्रांतीचा स्पर्श आहे. गुजरातच्या उष्णतेत, तेथील वातावरणात तिचं काय होणार आहे? मित्रांनो, जेव्हा या गोहत्या होतात, गोमांस विक्री होते, तेव्हा कुठे असतात हे पेटासारखे? तेव्हा काय बोलतात का, आज एखाद्या धनदांडग्याचा हट्ट पुरवायचा म्हणून दरवेळेला महाराष्ट्राचाच बळी का? त्याच्याच लग्नाला गौरी नावाची हत्तीन तिला दोन दिवस बाहेर उभं केलं, तेव्हा कुठे होता हा पेटा? तेव्हा नाही जाग आली का? जनभावना नावाची काही गोष्ट आहे का नाही? स्थानिकांनी कोर्टात याचिका झाली दाखल केलेली आहे. माधुरीला परिचित ठिकाणीच ठेवावं, कारण तिचं स्थलांतर म्हणजे फक्त जागेचा बदल नाही, तर तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणं आहे. मित्रांनो, माधुरी केवळ हत्ती नाही तर कोल्हापूरकरांचं कोल्हापूरकरांची अस्मिता आहे. तिचा आवाज व्हा, तिच्यासाठी उभे राहा. माधुरीच्या स्थलांतराला विरोध करत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.